पोट दुखू राहिलं. अहो, डॉक्टर कवाचं सांगितलं, अजून काहून येईना काय माहिती. बापरे, माझ्या नवऱ्याला तर काही काळजीच नाही बाई. कवाचं गेला डॉक्टर सांगतो म्हणे, पैसे घेऊन गेला माझ्याजवळचे. आता दारू पिऊन येतो का काय? अगं आई ग.
वहिनी,
कोण आहे?
मी डॉक्टर.
अ या ना मध्ये या. अरे बापरे, आई ग, लय पोट दुखू राहिलं, कसं करू? अरे बापरे, ओ किती टा- आ
काय झालं?
तुम्ही?
मग बसो का?
अहो डॉक्टर सांगितलं होतं डॉक्टर.
बसो.
हा बसा. डॉक्टर सांगितलं होतं ना.
आणि मग मी कोण दिसतो तुम्हाला?
या असं कसं डॉक्टर, कपडे नाही काही नाही.
नाही, मी असंच राहतो रात्री.
म्हणजे?
अहो मग पेशंट पाहता पाहता कपडे लय भरते ना हो. कपडे लय भरते.
म्हणजे
पेशंट पाहता पाहता.
कपडे काय ना बरं ते?
अहो जाऊ दे बरं, तुमचं काय काम आहे? तुम्ही लय पंचायती करता वहिनी.
अहो सकाळी पिठलं खाल्लं एवढं, सकाळी पिठलं खाल्लं, लय पोट दुखू राहिलं मा.
हे घ्या. मग काय हो खायचं?
हा
काय दुसरं काही नव्हतं का?
अरे भाजीला काही नाही, उन्हाळा दिवस आहे, तिखट झालं ते थोडं.
मग आता परवा तर बाजार होता ना.
आई गं, तुम्ही नेमके डॉक्टर आहे का भाजीपालेवाले?
अहो डॉक्टरच आहे ना.
अ, मग तपासा ना मला.
मग अं, झोपा खाली मग.
अरे ग, अरे बापरे, अयो देवा उचल रे मला. आई ग.
तुमचा फोटो काढू काय मग पहिले?
का आलं?
पोटाचा.
नाही फोटो नका काढू, तुमच्याकडे असेल ना काही तपासायला नाही.
हा, मग आहे ना माझ्याकडं.
आई ग, तपासा ना मग. अरे बापरे, लय दुखू राहिलं ग आई. आता हे काय?
त्याच्यातून येत राहत ना ती झेरॉक्स कस काढीत आपण, तशी फोटो येईल ना.
हम्म. ते नवीन आलं का काय तपासायचं?
हा.
दिसत काही?
काही नाही हो, तुम्ही नाकच ओरडू राहिले.
अरे ग, लय पोट दुखू राहिलं डॉक्टर.
बरं ऐका ना,
असं कसं डॉक्टर सांगितलं बाई बाबा ना.
मी आहे ना हातात धरून तपास येतो.
हा काय?
हा तुम्ही उठा बरं.
नाही का आता धरून तपासिता?
म्हणजे अहो तुम्ही अं, मग असं माणूस का लांबून तपासित का?
अहो लय पोट दुखू राहिलं मला, तुम्ही मजाक मध्ये नका घेऊ बरं मला. मग या नाही नसन होत तुमच्याकडून तर ऍडमिट करायला सांगा.
अहो वहिनी ऐका, तुम्ही तुम्ही दुखराल बरोबर आहे, मान्य आहे, पण मला हातात धरावं लागत.
आई गं. अहो काय हातात धरते तुम्ही?
तसं नाही पाहता येत.
म्हणजे
बिगर हातात धरल्याशिवाय नाही च- मला तपासता येत.
मला एक तर तुम्ही डॉक्टर आहे का नाही त्याच्यावर शंका आहे, आणि तुम्ही हातात काय धरणार मला ते कळा ना.
कस काय? अहो हातात धरून पिरगाळा का लगेच पेशंट.
काय? अहो, मी काय गाय बैल तुम्हाला गाय बैल थोडी दिवस राहिले, माणूस आहे मी.
अहो तुमचा अर्जंट आहे ना, मी गायचा डॉक्टर आहे.
म्हणजे
ते उगा तुम नवरा पळत आला, अं, बायाला ओरडू राहिली म्हणून जा. मी म्हणलं अरे मी जनावराचा आहे, गाय आणि बैल तपास येतो.
ते म्हणे तुम्ही जा आपल्यासाठी जा वहिनी काहीतरी तुमच्या अंदाजे द्या बा गोळ्या गिळ्या.
म्हणजे मी तुम्हाला जनावर दिसत आहे का भाऊजी?
म्हणून म्हणलं मला हातात धरा, मला शेपूट धरायला सवय आहे ना.
आता माझं शेपूट आहे का?
अहो, तरी तुम्हाला लांबून तपासलं, द्या तुमच्या हातात धर तुम्ही.
तुम्ही एक तर जनावराचे डॉक्टर आहे ना?
अहो जरी आहे पण मग आम्ही ना हातात धरून तपासतो नस, अंदाजे अंदाजे बरोबर सांगू शकतो मी तुम्हाला.
पहा मग अंदाज तुम्ही.
नस तर माहिती आहे ना तुम्हाला, नाडी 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 पाहून अं, पहिले जुने डॉक्टर नव्हते.
हा पहा.
डोळे लावा तुम्ही.
हं. हे काय नाडी येत आहे इकडं पहा गपचूप.
अहो थांबा ना. अहो तसं नाही ना, त्या संबंध येतो नाही, ऐका ना तुम्ही. तुम्ही डोळे डोळे लावा ना तुम्ही.
मी काय जनावर दिसते का तुम्हाला? अय बाबा, मी काय गाय आहे का झापडून राहिला वरून? हे काय असं?
हा आली बरं का, आली आली.
काय
तुम्ही रात्रीचं व्यसन नाही झालं तुम्हाला.
मग?
तुम्ही ना एका धाडावर झोपल्या रात्री.
हा, एका झाडावर झोपले.
हम्म.
मग पाय खालीवर पडला का?
हा त्याच्यामुळे तुमचं ते नाही नाही पोटात आहे ना, तुम्ही ना आता एक काम करा, चोळून घ्या तुम्ही आता
मी व्यायाम करायला जाते ना. हं. काय
पोट.
मग कोण चोळेल?
पहा ना कोणी बाया असल्यात पहा, नाही तर मग मी थांबवतो, मी चोळतो.
नाही नाही बाबा, तिकडे थांबत तिथे डॉक्टर आहे का काय आहे? ते बाय बैलाचा डॉक्टर आहे.
अहो इंजेक्शन माझ्याकडे एवढं मोठं आहे,
हं.
तुम्हाला सहन नाही व्हायचं माझं इंजेक्शन, एवढं मोठं इंजेक्शन.
केवढं आहे? मी तुला गाय बैल जनावर नाही दिसत ना बाबा, म्हातारे का मी आहे बाबा.
अहो आ- ऐका तुम्ही, एक तर एवढं इंजेक्शन घ्या, नाही तर खाली पडून चोळून घ्या.
नाही मला चोळायचं नाही, मला इंजेक्शन नाही, मी सकाळी जाईन.
पैसे नका देऊ वहिनी, तसं देतो ना.
काय आला? नाही नाही, तू इंजेक्शन कुठे घेतो बाबा?
काय तुम्ही एक तर हातात धरून चोळ चोळून.
माझ्या नवऱ्याला खरंच अक्कल नाही. मला डॉक्टर सांगितलं चला जनावराचा डॉक्टर घेऊन.
अहो चला ना, बरे काम करा तुम्ही दवाखान्यात चला मग.
मला एक सांगा, तुमच्या डिग्री आहे का?
आणि मग या असेच लोकांनी इंडपेरे डॉक्टर.
कायची? अरे पण जनावरच आहे ना, मी जनावर नाही ना बाबा.
अहो जनावर तरी मीच तपासितो ना त्यांना गोळ्या औषधं.
अरे पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माणसात आणि जनावरातला फरकच कळून नाही राहिला.
अहो पण तरी मी ना मी तुमची नाडी पाहून अं, परीक्षण केलं का तुमचं रात्रीचा ते प्रॉब्लेम झाला, खाण्यापिण्या नाही झाला,
गं, लय पोट दुखू राहिलं.
बेंबी जवळ दुखत ना, मग ते आता चोळून घ्या तुम्ही.
हा, इथे दुखू राहिलं इथं.
चोळू का मी?
नाही हो, तुम्ही कुठे चोळता मग पोट?
झोपा खाली, मी चोळतो लगेच.
नाही नाही, बा तिकडं जा तुम्ही, तुमची कामं पाहते.
हा
गाय म्हैस काय असेल तर. काय करता तुम्ही नेमकं घरी?
परत रात्री संडास लागेल ना.
तुम्ही काय करतात घरी?
म्हैस तपासत होतो.
कोणाची?
ते पांड्याची.
जा मग ते पांड्या फोन करेन तुम्हाला आता.
नाही झालं तेच आता, त्यात झालं आता ते नंतर बाकरा तपासायला जायचंय.
त्याचं काम पाहा तुम्ही, उठा इथून.
पक्का जनावराचा डॉक्टर आहे हा.
कुठे आहे मग पिशवी? अहो घ्या तपासून तुम्ही, परत रात्रीचं आहे ना मला फोन करू नका.
काय नको बाबा, द्यायची नाही एवढं मोठं इंजेक्शन, खोसून जाईन मरून मी.
मग तुम्हाला म्हणलं एक तर खोसून घ्या, नाही तर चोळून घ्या इंजेक्शन.
काय काय खोसून घ्या? तुम्ही जाता का काय करता आता?
मला तरी काय, मला बोलू नका आता.
कोण नाही बोलत, जा बाबा निघ. चाल, जातो का तू आता?
का झोपाता खाली?
कपडे घालायची अक्कल नाही, चालला जनावराचा डॉक्टर आणि बायाचा डॉक्टर. त्याला जनावराचा आणि बाया माणसाचा फरक कळा ना. एवढं कुठं इंजेक्शन बाहेर देत राहते का? माणूस आहे का बाई आहे मी का जनावर आहे? माझ्या नवऱ्याला तर खरंच अकलेचा भाग नाही. आता मीच काय करते, गोळी घेते रातोरात. एवढ्या रात्रीचं कुठं जाते आता दवाखान्यात? गोळी घेऊन पाहते, राहिलं तर ठीक आहे, सकाळी दवाखान्यात जाते. आई गं, लय पोट दुखू राहिलं गं. काय डॉक्टर होता बाई, मग आता वाटतं हा जनावराला लय परेशान करत असेल गं बाई, काही कळत नाही त्याला. अयो अगं आई गं.